नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आपण आलेलो आहोत रतनगडला आणि Ratanwadi येथे आम्ही गाडी लावलेली आहेत आणि इथे अमृतेश्वर मंदिर हे 1200 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. ते आपण आज एक्सप्लोअर करू आणि दर्शनसुद्धा घेणार आहोत. मित्रांनो, आपण अमृतेश्वर या मंदिराकडे आलेलो आहोत आणि हे मंदिर किती सुबक आहे हे आता आपण बघणार आहोत. मंदिराच्या बाहेरच अतिशय सुंदर अशा नंदीच्या मूर्ती आहेत, आपण पाहू शकतात. ही घंटा आणि ह्या नंदीच्या मूर्ती आणि हे बांधकाम तुम्ही बघू शकतात. त्याचे जे खांब आहेत इतकं छान आणि बारीक कोरीव काम केलेलं आहे का मंदिराचा प्रत्येक भाग हा स्थापत्य कलेने भरलेला आहे. या अगोदर आपण गोंदेश्वर मंदिराची माहिती आपण बघितली होती, त्याचप्रमाणे ह्या मंदिराचे सुद्धा काम केलेलं आहे. बघा किती सुंदर. बघा हे छोटे छोटे खांब खूपच सुंदर रीतीने बनवले आहेत. हा दरवाजा आहे
हाँ।
आणि आतमध्ये आता आपण आलेलो आहोत. हे चार खांब आतमध्ये
रामायण के टाइम का रामायण को
आपल्याला दिसत आहेत.
अप्रॉक्सीमेटली 2 लाख इयर्स हो गए। 2 लाख के हिसाब से इसका इरोजन है, because 600-700 साल में इतना इरोड नहीं होता कोई हिस्ट्री। This is rock.
खूपच छान रीतीने हा आपण गर्भगृह बघत आहोत. मंदिरात अशी एकही भिंत किंवा खांब आपल्याला दिसत नाही की तिथे नक्षीकाम नाहीये म्हणून.
ये वो भी I think so.
Yes, हाँ, वानर सेना।
वानर सेना.
हे आतमधून खिडकी आपण जी बाहेरून बघितली होती.
नहीं, तब ये स्थापित किया है टेम्पल।
ओके.
ये मतलब ये सब पढ़ने को बहुत कम लोगों को समझता है, मुझे
मंदिरातील मंडप, गर्भगृह आणि ही स्थापत्य केलेली शिवशंकराला अर्पित केलेली ही पिंड आपण बघू शकता.
होता है ना,
हम्म.
कैल्शियम कार्बोनेट रहता है ज़मीन के अंदर, उसके अंदर ना बहुत सारा नींबू का रस मिक्स करके it becomes a glue, तो बहुत सालों साल तक निकलता नहीं है। पर अभी मुझे लगता है इसके ऊपर ये लगाया गया है नया वाला, पत्थर ऐसे रखे गए हैं पहले।
त्या तिथं सगळं एवढं पाणी.
मोठा आहे का? हा, यू मोठा.
ह्या मंदिरामध्ये नदीचा उगम प्रवरा.
मोठा जे पूर्ण याला डॉटला नाहीये, खालच्या 2 नंबरच्या डॉट पासून चालू कर, 2 नंबरच्या डॉटला खाली.
प्रवरा नदीचा उगम ह्या मंदिरातून झालेला आहे आणि या मंदिरात पूर्ण पाणी काढल्यानंतर पण खालून कंटिन्यू पाणी येत असते आणि हे पाण्याचा फ्लो हा मंदिराच्या बाहेर एका बाजूला आलेला आहे,
इकडे बघ ना माझ्याकडे 2 नंबरचा डॉट आहे ना वरतून.
जून ते डिसेंबर पर्यंत पाण्यात.
असं ह्या बाजूला आलेला आहे आणि हे पाणी इथून मोटरने बाहेर काढतात आणि पुन्हा त्याच्यामध्ये नॅचरली पुन्हा पाणी येतं मंदिरात आणि ते इथून बाहेर काढलं जातं. असे आपल्याला ह्या बाबांनी माहिती दिलेली आहे. ह्या मारुतीच्या मंदिरात आता आपण आलेलो आहोत आणि इथे लाकडी बांधकाम ह्या मारुतीच्या मंदिरात बनवलेलं आहे, आपण बघू शकता. हे असे लाकडी बांधकाम या मंदिराचे आहे. असे सुंदर असे
आपण चुकीच्या ठिकाणी आलो. आपण पार नाही.
इकडनं आलाय.
तू तिकडून आलाय का?
चित्र.
नाही, इकडनं चालतो.
तुम किधर से भी आओ, उसको राउंड नहीं मारने का. उधर से जा भी तो
नहीं, अभी वो पे.
पूरा राउंड कंप्लीट नहीं करने का, हाफ राउंड.
ते हे ओलांडायची राहत ना,
जय श्रीराम. ओम हनुमंताय नमः.
बाहेर नसते ओलांडायची.
अशा प्रकारे बाहेरून पूर्ण मंदिर आपण बघू शकतो. मंदिराच्या बाजूलाच हे पुष्कर तळे बांधण्यात आलेले आहेत. हेही मंदिराच्याच एक भाग म्हणून ओळखले जाते.